वय ना का तू नाव गोडा
ऐ, काय चिंगचिंग सुटून गेला तुला ग म्हातारी?
हो व मन डाब मधला मासा मारील मी आजू.
मावशीबाई, दिवसाचे बारा वाजले, तू घरात काय करत होती?
अगं माझ्या नवरीचं उठलं होतं, त्याला पाजीत होती.
काय ग?
डोकं उठलं होतं, डॉक्टर म्हणे दुधाबरोबर गोळ्या द्या, त्या गोळ्या पाजीत होती.
मग असं बोंबलत जाईल.
आता तेच बोलत होती.
मावशे, सगळ्या मुलींची तयारी झाली.
हो.
पाय पाय पाय, कसे चमक चमक करत्या.
काय चमक चमक कर राहणार तो रांडा सोन.
ए म्हातारी, बोलता येतं का तुला?
हा.
कवा पण चुकती बाई तू, कवा पण.
काय काय बरं?
तिचं नाव रानूबाई, रानूबाई, रानू.
अ, रानू जंगल की रान. बरं, सर्वांच्या तयार झाल्या.
झाली ना?
पहिला नंबर.
पहिला नंबर.
हा नंबर.
माझा.
हा सांग बरं काय घेतलं?
मी काल घेतलं ना मोठ्या लोकांचा हलवा.
काय? आणि या दाखला लोकच ना कोणी आलावा
अय म्हातारी,
या बी या बिचाराच नाही काय साबर कांडा जामलात फिरवा.
तुला काय माहिती का?
हा
जे श्रीमंत माणसं आहे, जे पैसेवाले माणसं आहे ना, ते पाय मांग बसले, ते पाय इथं आरामतून बसले, ते पाय तिकडं तिकडं पण पाय, इकडं पण पाय, ते मांग उभे राहिले.
हा म्हणजे मग हो ना हो ना. हा
आणि ज्यांच्याजवळ पैसे नाही आहे ना, त्यांच्या खिशामध्ये सुद्धा पैसे नसतील, ते पाय कसे असे पुढं ताणून बसले.
हो हा
तोंड पाय, पाय त्यांचे तोंड, तोंड पाय, तोंड कसे उतरून गेले त्यांचे तोंड.
येडी आहे तू.
काय
या मोठ्या लोके काय करतस, उन्हात पैसा का दडप बँक कमा, उन्हात पैसा का दडप बँक कमा.
काय
आमना गरीब लोकच ना कसं राहस, पाचशे रुपया मजुरीला जाओ, बरोबर, संध्याकाळी दमी की घरी येऊ, दोन एकशे रुपया घरवालाच ना आतमध्ये देऊ, तीन एकशे रुपया राहणार काम बनरी जाई पटके आलाही हो, हलवा खायचं नाही लागो बस.
कसं? हा मग हा ऐ
हा गरीब लोकच ना तसं हातवर न काम राहते का हो?
मावशी, शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, होटाला लाली, डोळ्यात काजळ, नाकात ग शेमुडा असतो का?
हो. शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली, काजळ, शंभूर, मला सर्दी व्हायले वा.
मी जसं म्हणते तसं म्हण ना.
कसं
फुली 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 फुली.
ए, राहू दे फुलीनले गाली
ऐ मोरणी म्हण,
फुली.
मोरणी.
हा मोरणी.
नवऱ्याची नावाची एक दाणी.
काय व तुम्ही आताच ना पोरी एक एक दाणी घालतात, आम्ही जुन्या बाया तीन तीन दाणी घालून.
मंग काय ग?
तीन दाणी.
अय मावशीबाई, मी लहानपण शानी झाली पण तीन दाणी पाहिली नाही ग.
हो. बापरे, तीन दाणी दागिना देखील नाही.
नाही ग.
हा सांगू सांगून दाखवू.
सांग.
इकून एक गोलमणी, इकून एक गोलमणी, मधमध्ये असं लंब असं लमकेल राय ना.
सोन्याचा, सोन्याचा. ऐ त्याला मनी मंगळसूत्र म्हणता.
हा तेच मागे पुढे कुत्र.
मनी मंगळसूत्र, तेरी मेरी दोस्ती.
हा गोदडी मे मस्ती.
काही पण नको बोंबलो मावशी.
नुसताच फ्लॅश चालू कर डेली त्यांनी काय रे कर राहिलं.
काय चाटा मारणा काम हे करत हो.
मावशी, माझ्या साडीचं नाव मला घेऊन चला.
काय नाव? आता या टाइमला कोणी अंधारा मा जागा बी नाही आपण देखील.
साडीचं नाव येते मला घेऊन चला.
काय आपली बी साडी
तू पण साडी नेसती का?
नाही ना, आजी बोंगडीच फिरस मी तर. ए कोण रे रे सदा ए, येऊ नको आता. आणि जमतेम चालू आहे. आटी बी कोकाला लाग्या का लगेच. देख साडी.
ए, मावशी!
अ कधी होती होती देख ना.
इथं पण फुल, इथं पण, इथं पण फुल बाई.
फुल फुल आटी बी फुल.
नाही हो.
आणि काले
एक बी नाही तिथं.
ओ लपेले ना तुने मधमा. देख ना.
अय मावशी, खरं सांगशील का, ही साडी तू कोणत्या गावावरून आणली ग?
हा फुलच फुल. हो बापरे, लंडन जवळपास भेटतच नाही आपली साडी.
तुला इथं कुठे सापडली नाही का साडी? एवढे मोठे मोठे गाव सोडले तू.
वा महिन्यातले बी जायलो तुम्ही.
मग
मग नवरा म्हणे पसंत नाही म्हणून म्हणे माले डायरेक्ट लंडन जायला होता तो.
असं आहे का?
हो हो काय
अय मावशी, खरं तुला सांगू, मी लहानतून शानी झाली पण काही लंडन बी नाही पाहिलं ग.
माय लग्न होईल राहिले तू ना आणि तरी तू नवरा जाईल नाही तुले लंडन देश
झालं ना ग. काय नाही ना ग, नाही ना.
देश जाईल नाही का बुवा? काढू मग जगना नकाशा.
काय अशी बोल.
हा अवधे खाऊ बटा जगना नकाशा.
नकाशा.
एक दाव बोजा इकडे चीन, Japan, American, हाँगकाँग, लंडन.
चीन, Japan, America, हाँगकाँग. ऐ
खालना भाग माय ना हो, खालना भाग माय मग असंच कर राहील तुला तिथला मग तो आज झटकेली मग.
असा इकडे हात कर ना मग.
हो हा आपली बी साडी नाही मला आटीत राहू द्या.
मावशीबाई, माझ्या साडीचं नाव मला घेऊन चला. काय ग? का बर?
हा या दल्लाला कसं काय होईल मग. हा बरी ना बाई, मस्त चिंगचिंगा सुटत बाकी तुमले बाकी बाकी.
कशी जाती बाजारी?
हा, कशी कशी जाते?
कशी जाती? मी जाऊ, मी जाऊ, मी जाऊ.
हा मग काय आणि मग काय मालवी चालत सांगेल तू चेक ना.
तू इथं थांब, साधे आणि सरळ.
हा चला नंबर दोन.
आगे नमस्कार मावशी.
बापरे टोकर नगद वाली रे बापरे.
अहो आहे मी तशी.
अहो आहे तुझी.
आगे नमस्कार मावशी.
हा नमस्कार बेटा, माल काय घेतला?
ए मावशी, तुला खरंच सांगू माझा माल काय घेतला?
हा देखा येईल सांगा हो.
ए मावशी, माझा माल अहो इकायला घेतला ताक माझा माल हाय पा. तू आहे ना त्या बाबाच्या खाली जाऊन आण.
हा तो बाबा साधा काम काढी का बहीण म्हणाला.
कसा काय तो काम?
पहिलेच पुढे बटेल तो.
हा त्या बकऱ्या करत्या कोंबड्या करत्या ढोरं बांधत नाही हे सनबत ना दाताला पोरस मा वा घर ये तुम्ही चारिक वाजता शेण पुंजा आवराले व हा ते बोललाय तू नावा.
कशाला ग? असं भुकत जायना लवकर. ए मावशी, मावशी शिंगार, पायात पंजन, हातात बांगड्या, होटाला लाली, गळ्यात काजळ, बघ माई साडी.
हो शिंगार पैंजण बांगड्या इडू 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 इंडू लिंबू ढिपणी कटकी. हा हा बांगड्या घर जायला तिला.
<laughs> ए मावशी, माझ्या साडीचं नाव कुछ कुछ होता है.
काय नाव? बापरे, कुचू कुचू होता है,
ओय कुच कुचच्या पोटची कुछ कुछ होता है.
कुच कुच होता है.
ए मावशी, ती साडी दाव.
हा, हा, मग देख ना व ती जमतेम खोसेले नाव दैनी आई बी काय मला बिड्यार गोल कारण मागे काय माहिती.
मावशी, त्या साडीचा काठ किती भारी आहे.
हा मग काट कसाय जायला होते नाव त्या मननावराने
कोणी घसरले? मावशी, त्या साडीचं नाव, त्या साडीचं नाव कुछ कुछ होता है.
दोता दोता कसाय जायला. तुम्ही साडी नाव काय? आपले बी साडी नाव आहे बागे बागे करता है.
काय?
मग कुछ कुछ आवाज नहीं होता है ना
ए मावशी, जाते साधी आणि सरळ.
सर. चला निंबर.
अगं नमस्कार मावशीबाई.
नमस्कार बेटा, माल काय घेतला?
मावशी
हो
तुम्हाला विचारलं?
हिने का को नवीनच काढ रे बाप. काय
खरं सांग मावशीबाई, तुम्हाला विचारलं?
थांब दोन मिनिट. हा काय
खरं सांगा त्या बाई, मला विचारलं?
तुम्ही तीन दार विजे ना, मला एकच दार करू
हा हा
हा काय का माल आहे काय तुम्ही बापना टेबल आहे का?
काय विचारलं ग?
हा माल काय घेतला?
अगं मावशीबाई, मी काल घेतली लस्सी,
हो बापरे, विकायला घेतली लस्सी मॅक्सी.
मी घालते मॅक्सी, बाजाराला जाते एकदम सेक्सी.
हो म्हणा बापरे, आधी मी कशी जाऊ का साडी काडी जाणं पडी काय माहिती. हा झाली तयारी, शिंगार पैंजण बांगड्या लाली काजळ.
शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, होटाला लाली, डोळ्यात काजळ, काय माझ्या साडी,
वा वा, काय साडीचं नाव?
माझ्या साडीचे नाव एक तास.
हो बापरे, मनसन बुंगर पड जायला तिने या एक तास ना पाहिजे जास्त बुंगर पडतात बेटा. हा आपले बी साडी नाव आहे साडे पस्तीस तास.
काय ग?
अ तुरी माहिती तुम्ही तर तो कधी आको बाजार मोके कर राहिली हो म्हणा मला.
अगं ते साडीचे काठ पाय किती छान आहे.
नाही काट कसा आहे जाईल नवरानी कशी टाकेल त्या तुला हा दिले मग म्हणे हा सांगितलं ना साडी कशी
सांगते साडीचं नाव. बाजार कशी जाते? कशी जाते मावशीबाई? कशी साधी आणि सरळ.
कशी चला चला
ए, कुठे चला गं?
हा बाजाराला.
अगं तू सगळ्या मुलींना विचारलं, तू नेसलं काय, घातलं काय, टोचलं काय, तुझी सुद्धा बोंब पाडना.
हा व मन नवरा मला माणूस तू घालत जाय खोचत जाय टोचत जाय पण माल कटा आहेस बहीण दागिना व माल घेतला ना रताळू.
कसा ना असं बोल ना मग. काय?
हो
अय, आज आमचा सगळ्या मुलींचा उपास होता. रताळ काय, रताळची मुळी सुद्धा निघावली.
अगं वेळी हा समोर भरलेला रस्ता रताळूचाच बाजार आहे.
वेडी म्हातारी, हे सगळे माणसं आहे ग.
हे माणसं नाही, हा वरचा पाला पाचोळा आहे.
मग हा बाजूला करायचा.
आपल्या दोघा हाताने असा बाजूला करायचा. तुले पटी तसा रताळू भेटी आडी चिंगऱ्या चांगऱ्या बी राहते. त्या बाबाकडे स्पेशल मुयानं डालकटी येईल आपण रुमाल बांधीस ती
त्या बाबाचा पूर्ण पाला पिवळा झाला गो.
नुसता पाला पिव्या वहिले बहीण मुया आहे पोसाय राहिना.
मग ए
आज दिवस गुरुवार बाजार मथुरीचा. सोडा कोणी सीता मार्ग सोडून आड मार्गाने चालले जातो आणि त्यांचा मार्गा प्रतिबंध करतो, तुला जायला पाहिजे.
घ्या लोणी, घ्या दूध, घ्या खो,
थांबा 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 थांबा.
घ्या आईवा, घ्या कोणी ताक, घ्या कोणी खवा,
खवा.
घ्या कोणी लोणचं,
लेस का भाऊ कालचा भाऊ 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 मन बोचडा काढली ना हो. भाऊ माझा बोलणा बोचडा आहे ना तो.
घ्या कोणी दूध. हाक मावशे, हाक मावशे, हाक मावशे, हाक मावशे. ओ बापरे, ओ
आगा नका आगा नका मोडी होनो. अरे का बरं मार राहिली तू?
या बाबाची
हा
या बाबाची ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही. आला आणि गेला, माझा हात धरला, सोडायला सांगू कळ लागती.
काय लाग राही नाही पहिला टाइम आहे ना काही लागत माहिती पिंगाली.
मग सांग ना ग.
हे भाऊ हो बालसवाला जुवान बाई त्यान त्यान डोकावर तो बद बद बालाचं काय राहणार माले.
ए
हा ए भाऊ
हे पाय ना, हे पाहिजे का?
देख ना कितला बाला आहे त्या डोकावर. ए भाऊ
टकल्या हात सोड टकल्या,
ओय नाही सोडणार.
गाय देऊ का त्याला? गाय देऊ अय गाय देऊ का?
सोड टकल्या, हात सोड. गाय दे टकल्याले.
विकी हा विकी भाऊ उकू
विकू
इक्कू भाऊ.
हो अय गाय देऊ गाय देऊ का त्याले?
अय
हा कोण आलाय?
गाय ओ नालायक,
ओ हरामखोर,
हरामखोर,
ओ बेसन,
बेशरम, ओ बेशरम, लाज वाटते का तुला?
हा बेसरम, लाज वाटते तुला? बाई माणूस ना दरस माणूस सारखा माणूस पाणी मुती राय ना.
बाई माणूस ना आदरच का? माणूस सारखा माणूस दुसरा डिझेल फेकी राहणार.
मला काय माहिती.
मग का बरं इशारा नाही मी आटला आटे सांग ना, सोडायला सांग ना.
अय भाऊ तुझी आमची ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बसणं नाही. आला आला तुझ्या पोरीचा हात धरला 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 पण धरले जागा चुकला.
हा म्हणजे मी हा जाताना चुकलो.
हा गड्डा नवीन येईल वाटतं.
हो काय करू?
हात सोड.
हा सोडला सोडला.
सोडला चल तर आडी
कुठे जायला होते?
अहो हात धर ना. अहो चांबड्या नाही तो का कातडा नाही का का?
You shut up.
हो छटाकवरी काय होई हात पाव तरी पाहिजे.
अगं ए मावसे, अगं मी तुम्हाला धमकी देणारा, तुम्हाला अडवणारा कोण?
हो हा
मी तुमचा नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
तू टाइमली मिळणं बोंगा चालू होता का? एवढी घाबरा आ रहा है महाराज तू.
नवरा ना डबल नवरा म्हणजे नातातून कोणाला
ही जडा
तुला हिजडा दिसतोय मी.
तो भाऊ का ही जडा आहे का? ही जडा नाहीये, छक्का.
मग कोण आहे ग?
छक्का आहे का मी?
मारू नको ना मग.
मी छक्का हिजडा आहे का?
ओ टकल्या, मारू नको ना मग.
टकली ना
एकच बुक्कामधून टकली बोटॉक्स एकच.
डायरेक्ट तुम्ही ना तुम्ही
मावशे, तुझ्यावर राग काढतोय तो. काल दिन त्याचा टाळा बसला नाही त्याच्यामुळं का?
त्याले ना त्याले भाऊ आई पोर एवढी बेकार आहे ना, अम्माई निर्मा चार याला माट्टा केले तिने, पाचवा नंबर तू नावाला लटकी जाई बरं.
हम्म.
सरक आता असा बोटला बोट मावशीबाई, माझा राग येतोय ग. असा बोट लाव बोट,
तू नुसता बोकला
बोट लाव बोट, बोट लाव बोट.
काय करू?
तुला माहिती नाही अजून.
असा हात लाव दाव, हात हात. ओ टकल्या, हात लाव हात, बोट लाव बोट, टच टच.
या कोणाला बोट लावू? काय करू? काय करू?
बोट
बोट
एक मा बारदा नावरीली नर बाप त्यांनी जेमतेम बारी जोडी उभा करेल होता, त्याला बी राहू दिला.
अरे असा हात लाव, ओय.
तू राग निघतोय
ओ बाबा, माझ्या मावशीबाईला मारू नको.
हे मारलं.
असं फक्त बोट लाव इथे,
काय करू?
बोट लाव फक्त, टच कर सगळं. असं पैस असं गाण्यासारखं गाण्यासारखं गाणं नाही येतो.
काय करू? काय करू?
टच लाव. अजून एक लाव. अजून एक.
मरवा तू तुझी माई त्यांची पडत तुझी
मावशीबाई, असा बोट लाव बोट, हात लाव हात. ओ बापरे,
रडू नको.
ओ
हिला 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 बंद कर, हिला बंद कर पहिले, हिला बंद कर, हिला बंद कर. ही का रडते? हिला बंद कर, ही का रडते? हिला बंद कर पहिले, ही का रडते? हिला बंद कर, हिला बंद कर.
ओ बाबा मला कोण चालणार नाही.
तिला बंद कर
आती जर एकटी बोमल ना पोलीस पाहिजे बर तमार तुम्ही काब्रतन काका
राजू. अरे बापरे, मावशीला मारून टाकलं रे, मावशीला मारून. इकडे इकडे जा, इकडे इकडे इकडे.
याले का टकल्या जोडा रोगू जायले काय माहिती. आता येऊ नको रे मन पाहिजे तुम्ही दणका काय राहणार नाही.
ए मावशे,
तू नेमका कोणा कोमी कोणा कोमी कोण आहे?
हा अगं मी हिला केलं, हिला
हा
हिला पण केलं,
आई सोपारी दोन्ही फोरली
हिला पण केलं,
मनी संतीना कलर नी उतरी राहणार रे भाऊ.
हिला पण केलं.
हा हा येईल भाऊ.
अरे बापरे, हिला सुद्धा केलं.
नको सर माय राहिली ती पोरं. हा ना आई वाकडं तिकडं भाऊ. आई तिने ठिकाण मुडेल
पंडित कोणी माहिती, हिला पण केलं. हे बघ, इथं केवढी आहे.
ही एवढीच आहे.
काय झालं ग
काय रे भाऊ?
अगं ती केवढीशी आहे बघ.
हा एवढी सीजन आहे.
अरे तिचं वय लहान आहे.
भाऊ? ओ भाऊ, एवढं नको समजतो बर.
हा
मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे बर.
देखा काय सांगत त्या पोरनी, तिने मुत्री लहान आहे.
हा अरे कुत्री कुत्री लहान नाही.
मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे.
हा मूर्ती लहान आहे पण तिने कुत्री महान आहे.
अगं तिला सुद्धा केलं, तिला पण केलं,
आणि
हिला पण केलं.
गरज आहे भो, मला नाही कर मला नाही कर मला नाही. ए ए मेरे को नहीं, डिस्मी डिस्मी disco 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 ए डिस्को.
Disco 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 disco. या साऱ्यांच्या आधी मी तुला केलं.
तुला पण केलं, तुला पण केलं, तुला पण केलं, तुला पण केलं, तुला पण केलं. जेव्हा तुला केलं तेव्हा तू काय करत होती?
मी जपमावी व
मायने जप मायने जप
केलं म्हणजे काय केलं?
काय केलं काय केलं म्हणजे मी जग निर्माण केलं.
हा म्हणजे
जगाचा जग नायक
खलनायक ना पोट ना.
ईश्वर ईश्वर ईश्वर
हा हा कोणता इसो?
अगं जग निर्माता Raju.
ओ washing powder Nirma, washing powder Nirma, दूध की सफेदी निरमा से आए, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद Nirma. Washing powder Nirma, washing powder. एवढीशी जागा आणि केस भरपूर.
एवढीशी जागा आणि केस भरपूर.
भाऊ दणका खा, दणका खा जाके खालतो निघणार तो.
ए मावशी, अगं मी तुला माझी संपूर्ण ओळख दाखवतो.
हो तुझी ओळख सांग भाऊ.
ओळख दाखवू?
हा तू कोणा कोण येते सांग.
कोण नाही, कोण आहे? ए!